हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज चाललेली आहे मस्त अशी तयारी, कारण की आज आहे आमच्या घरी लग्न. <laughs> तर आमच्या घरी आज आहे विवाह. तर आज आहे आमच्या तुळशीचं लग्न. तर बघा, मी अशी तयार झालेली आणि एवढी घाई होती काय सांगू, आमची सासूबाई एवढ्या ओरडायला होत्या. आणि इकडे बघा, अशी मस्त मस्त आमची तुळशीच्या इथे एवढं असं मस्त डेकोरेशन आणि वराडी पण खूप सारं होतं बरं. तर ते आमचे मोठे जाऊदीर आहेत, त्यांना आवडत नाही बरं का व्हिडिओ बनवायला, पण मी बनवला तरी पण बरं का. तर बघा तुळशी, बघा आमची नवरी कशी मस्त सजली आहे आणि तिकडं कृष्ण भगवान पण सजवलेले आहे. आणि हे बघा आमची वराडी, तो तिकडं नाही का पिंकवालं शर्ट टी शर्ट आहे ना, तो माझा पुतण्या आहे. हे माझे मोठ्या जाऊबाई आहेत, हे मोठे माझे दीर आहेत, तरी पण मी मागून बनवलं आहेत. ही माझी आहेत सासूबाई. बघा किती घाई चालली बघा, हळदी कुंकू वाहत आहे तुळशी मातेला. का तुळशी माता म्हणजे आजची आपल्या विवाहाची नवरी. तर बघा असं चुनरी वगैरे घालून मस्त असं सजवलंय आणि इकडं अक्षदा पण वाटायची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे आहेत माझे सासरे. बघा आज माझी फॅमिली सगळी दिसन तुम्हाला, दोघं तिघं दिसणार नाहीत. ते एक माझे, हे बघा हे माझा पुतण्या, अजून एक पुतण्या आहे तो क्लासला गेलेले. हे माझे दुसरे दीर आहेत, आम्ही तिघं आहेत ना, तिघं दीर आहेत, तिघं भाऊ आहेत माझे मिस्टर धरून आणि दोन त्यांचे भाऊ, <laughs> म्हणजे तिघं आहेत मुलं माझ्या सासूला. आणि इकडे माझ्या जाऊबाई आहेत, पण मी नाही का त्यांना जास्त आवडत नाही ना, म्हणून त्यांना दाखवलं नाही. माझी तिकडं मुलगी पण आहे छोटी, मोठी मुलगी गेलेली क्लासला. आणि बघा इकडं अक्षदा चालू झाले, पहिला अक्षदा पडला, शुभमंगल सावधान इकडं झालेलं आहे. बघा इकडं माझी छोटी मुलगी, मोठी मुलगी तर क्लास होता, ती ट्युशनला गेलेली. आणि आमच्या सासूबाई असं सगळ्यांना हळदी कुंकू लावत होत्या, बायका आल्या होत्या. आणि इकडं आपली मस्त अशी बघा किती छान तुळस दिसत आहे, तुळशी माता आणि आपली नवरी. आणि हे बघा माझी मुलगी पण तिला लय लग्न लावायला आवडतं, शुभमंगल सावधान लय जोरात जोरात बोलत होती. आणि इकडं आमचे वराडी लोक होते खूप सारे. हे बघा हे असं पकडतात ना, ते पकडलेलं माझ्या पुतण्यांनी आणि सासऱ्यांनी. आणि असं मस्त लग्न चालू होतं. आम्ही नाही का टीव्हीवरच लावलेलं मंगळाष्टिका, आम्हाला कोणाला नाही तिकडे आमच्या सासूबाई थांबल्यात. हे माझं पुतण्या आहे. हे बघा हे वराडी लोक आहेत खूप सारे. इकडं माझी फॅमिली खूप छान आहे, पण नाही का फक्त त्यांना व्हिडिओ नाही आवडत बघायला, म्हणजे बनवलेलं नाही आवडत, पण मला आवडतं. मी मिस. आणि इकडं बघा मी पण थांबलेली, इकडं बघा हे. आणि तिकडं माझ्या मागं आहो थांबलेले, हे आमचे सगळे वराडी शेजारचे बरं का, हे होते सगळे वराडे. बघा छोटे छोटे क्यूट मुलं आहेत त्यांचे. आणि मी इकडं थांबले होती, मग त्याला आमच्या एका मधलेच एकाला म्हटलं व्हिडिओ काढ, त्यांनी काढलं. मग फायनली आमचं बघा इकडं लग्न लागलेलं, असं मस्त विवाह झाला. मग त्यांना नाही का माळा काय घातल्यात ते हार वगैरे घालायला असं एक बाजू बाजूला ठेवलं. मग परत दोघांना आम्ही पूजा केली. बघा आमचे जाऊबाई पूजा करतायत, हे माझे मोठे दीर आहेत. मग माझ्या सासूनी मस्त असा प्रसाद वाटला. प्रसादमध्ये बुंदी आणि हे बघा बुंदी आणि जिलेबी होती प्रसादामध्ये. हे बघा माझी पुतणी आहे ही, ती पुतणी पण जिलेबी वाटत होती. आणि मोठ्या जाऊ माझ्या मुंबईच्या आहेत, आम्ही थोडे सेम दिसतो बरं का. <laughs> सगळे बोलतात दोघी बहिणी आहे का, तर बघा मी पण असं पूजा केली. मग नंतर हळदी कुंकू करायला लागतो ना, मग मी पण अशी मस्त पूजा केली. आणि मग आमच्या तुळशीचा विवाह संपन्न झालेला. इकडे बघा झाले कसं मस्त दिसते, बघू शकता तुम्ही. आणि नंतर आम्ही नाही का खूप सारे फटाके पण फोडले. थांबा थांबा मी तुम्हाला दाखवते बघा कसं वाटत होतं. अक्षदा सगळीकडे पडलेलं, असं लग्नासारखं सेम झालेलं बघा, कसलं भारी वाटत होतं. इकडे बघा आमची तुळशी आणि इकडे बघा माझी पुतणी लगेच फटाके घेऊन आली. आणि माझी छोटी मुलगी घाबरती, मोठी मुलगी क्लासला गेली होती ना, मग ती वाजवली असती. तर हे बघा कसलं मस्त घर वगैरे सजवलेलं आम्ही तुळशी वाहला. आणि इकडे बघा फटाके लावत होती <laughs> आणि पळत होती, घाबरत नाही ती बरं का, पण ह्याचा खूप मोठा आवाज होतो. हे बघा आता एवढा मला पण खूप भीती वाटते बरं का. तर हे गाड्या येत होत्या बघा, त्याच्यावरून एक गाडी पण गेली आणि असं मस्त बघा फुटला असा मस्त. मग आम्ही फटाके पण फोडले माहिती आहे का. तर बघा आमची तुळशी एवढी छान दिसत होती माहिती आहे का. तुळशी माता बघा मस्त ओढणी वगैरे माझ्या सासूबाईंनी आणली होती, अशी मस्त मस्त अशी पूजा आणि मस्त वाटत होतं बघा, बघू शकता तुम्ही. दरवाजाला दिवे वगैरे सगळे लावलेले. हे बघा मस्त असं आमचं झालेलं तुळशी पूजन. मग इकडं बघा फटाके फोडून किती पोरांनी फटाके फोडलेत माहिती आहे का. हे माझं पुतण्या आपण फोडल्यानंतर फटाके फोडून झाले. मग मी आले, म्हटलं अहो जेवायचं वराडी नाही का जेवायला. <laughs> मग आमची गप्पा मस्करी चालत होते. मी त्यांना म्हणले होते वराडी न जेवताच गेले. तर नाही का आता तुळशीला थोडीच लागणार, मी अशी मस्त मस्करी करत.